आज देगलूर येथे भारतीय बौद्ध महासभा शाखा देगलूर व समता समितीच्या वतीने बिहार राज्यातील बोधगया महाविहार या धार्मिक स्थळावरील हिंदू ब्राह्मण पुजारी हटवून तेथे विश्वस्त मंडळावर सर्व बौद्ध धर्मियांना घेण्यात यावे या मागणीसाठी उपजिल्हाधिकारी मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी vinaykamble. आपण पाहतात REPUBLICAN VOICE24 news, आवाज तुमचा, बातमी आमची. सध्या देगलूरमध्ये आणि देगलूरमध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने या ठिकाणी राष्ट्रपतींना निवेदन दिलं आहे. काय सर, काय निवेदन दिलं, काय सांगा?
विश्वकरुणा सागर तथागत सम्यक संबुद्ध भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचारांना सर्वप्रथम पंचांग प्रणाम. आज देगलूर शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा देगलूर शहर कार्यकारिणी समता सैनिक दल यांच्या वतीने बिहार राज्यामधील बुद्धगया येथे जो महाबोधी बुद्ध विहार आहे तो महाबोधी विहार ब्राह्मणेतर करण्याच्या मार्गावर आहे. तो त्या ठिकाणी टेम्पल ॲक्ट 1949 आहे, पण बुद्धगया येथे हे टेम्पल मंदिर नसून महाबोधी बुद्धविहार आहे. हे शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी देगलूर शहरामध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी देगलूर यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपतीजी व बिहार राज्याचे राज्यमंत्री, बिहार राज्याचे मुख्यमंत्री यांना या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेकडून निवेदन सादर करून या ठिकाणी जसे की भारतामध्ये जो मस्जिद आहे, मस्जिदीच्या ठिकाणी मुस्लिम समाज व्यक्ती त्या ठिकाणी पुजारी असतो किंवा त्या मुस्लिमांच्या ताब्यात असते. जैन मंदिर हे जैनांच्या ताब्यात असतं आणि हिंदू मंदिर हे हिंदूच्या ताब्यात असतं. असं तसं बौद्ध विहार महाबोधी बुद्धगया येथील विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे, भिक्खू संघाच्या ताब्यात द्यावे, जेणेकरून जो ॲक्ट आहे 1949 हा टेम्पल ॲक्ट म्हणजेच मंदिर ॲक्ट आहे तो रद्द करून त्या ठिकाणी महाबोधी बुद्ध विहार ॲक्ट संपादित करून त्या ठिकाणी तात्काळ जो ॲक्ट आहे रद्द करावं आणि त्या ठिकाणी महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी भारतीय बौद्ध महासभेकडून या ठिकाणी निवेदन सादर करण्यात आले.
या पद्धतीचं पूर्ण भारतीय बौद्ध महासभा राज्यामध्ये देखील अशा पद्धतीचं निवेदन प्रत्येक तालुक्यात दिलेलं आहे.
मातृसंस्थेच्या आदेशानुसार भारतासह प्रत्येक राज्यामध्ये जवळजवळ 18 राज्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेकडून हे निवेदन दिलेले आहेत आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा पण या महाआंदोलनाला पाठिंबा आहे. तसेच राष्ट्रीय सल्लागार कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांचा पण पाठिंबा आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेची शाखा आहे, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, मराठवाडा स्तरावर प्रत्येक ठिकाणी जवळ गेल्या 20 ते 25 दिवसापासून या टेम्पल ॲक्ट रद्द करावा आणि महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं असं तीव्र आंदोलन प्रत्येक राज्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चालू आहे. जर हा महाबोधी विहार या बौद्धांच्या ताब्यात नाही दिलं, टेम्पल ॲक्ट जर रद्द करण्यात आलं नाही तर यापुढे तीव्र आंदोलन भारतीय बौद्ध महासभेकडून छेडण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात येत आहे.
या ठिकाणी देगलूरमध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने निवेदन राष्ट्रपतींना दिलेलं आहे की बोधगया जे आहे ते भंतेजीच्या हातामध्ये जे भिक्खू संघ आहे त्यांच्या ताब्यात द्यावं, असं एकूण या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं सांगण्यात आहे. 24 न्यूज, देगलूर.